नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हे भाजपवाले कोणत्याही थराला जाऊ शकतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण ते आता इतक्या थराला गेलेले आहेत की ते तुम्ही आम्ही खात असलेली भाकरसुद्धा काढायला लागले. हा भाजपचा खासदार बघा, Nishikant dubey, ह्याने आज असं म्हणलंय, म्हणजे ह्याने जे जे म्हणलंय ना तर त्यांचं माझं इतकं डोकं उठलं ना, म्हणजे इतका राग आला, इतका राग आला, असं वाटलं काय करू आता मी. भाजपचा खासदार आहे हा, काय म्हणतोय बघा तुम्ही एकदा. तो म्हणतो मराठी लोक कुणाची भाकर खातायत? आमच्या पैशावर तुम्ही मराठी लोक जगताय. मराठी लोकांकडं कोणते उद्योग आहेत? मराठी लोक किती टॅक्स देतात सांगा. खाणी आमच्याकडे आहेत, तुमच्याकडे आहे का? या महामूर्ख भाजप खासदाराला आता उत्तर देऊया. मराठी लोक कोणाची भाकर खातात? तुम्ही याच्याकडे भाकर मागायला जाता का? का तुम्ही तुमचं तुमचं कमवून खाता? मराठी लोक आपापलीच भाकर खातात भाजपवाल्यांना. नंबर दोन, आमच्या पैशावर तुम्ही मराठी लोक जगतायत. तुमच्या पैशावर मराठी लोक जगतायत म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी व्यक्तीविषयी हा बोलतोय. इतकं लाचार समजतात हे भाजपवाले आपल्याला. दहा वर्षात एवढे दिवस आणले, अजून पाच वर्ष जर का हे राहिले ना तर भिकारी समजणार आहेत हे सगळ्यांना. आमच्या पैशावर जगतात म्हणे. वा रे वा, तुझ्या पैशावर आम्ही जगतोय. पुढे, मराठी लोकांकडे कोणते उद्योग आहेत? ओके, मराठी लोक उद्योग नाही करत. मराठी लोक किराणा दुकानदार नाही आहेत, मराठी लोक ते अडत्याची दुकानं नाही आहे, मराठी लोकांचे कोणतेच धंदे नाही आहे, मराठी लोकांच्या इंडस्ट्रीज नाही आहेत, मराठी लोकांच्या कंपन्या नाही आहेत. ती किर्लोस्कर एवढी मोठी पाईपची कंपनी कोणाची आहे? मराठी लोक कोणता उद्योग करतात म्हणे. हा निशिकांत दुबे यडछाप महाराष्ट्रभर फिरला तर कळेल की मराठी लोक कोणता उद्योग करतात. आणि म्हणतो खाणी आमच्याकडे, खाणी तुमच्याकडे, तुझ्या बापाने तिथे बसवलेत का खाणी? निसर्गाची ती देण आहे. आणि झारखंडसारखं इतकं सुंदर राज्य, महाराष्ट्रातल्या कोणत्याही जनतेने कधीही झारखंडचा द्वेष नाही केला. खाणी आमच्याकडे आहे. अच्छा, खाणी तुमच्याकडे आहे, मग तुला सांगू समुद्र किनारा आमच्याकडे आहे, मुंबई आमच्याकडे आहे, त्याच्यानंतर कोकण किनारपट्टी एवढी मोठी आमच्याकडे आहे, नागपूर आमच्याकडे आहे, गडचिरोली चंद्रपूरसारखा इतका घनदाट प्रदेश आमच्याकडे आहे. आमच्याकडे काय नाही आहे? मुद्दा हा नाही आहे, ह्याच्यासोबत आपल्याला भांडायचं नाही आहे. हा महामूर्ख, ह्याला कोण आपल्याला उत्तर देणार? पण अहो, हे अधिकृत आहे, आपल्या पैशावर, जनतेच्या पैशावर जगणारे हे लोक आहेत. आपण मालक आहोत ह्या देशाचे, प्रत्येक नागरिक मालक आहेत आणि आपण त्यांना तिथं बसवलंय नीट काम करायला, तर ते आता आपली इज्जत काढायला लागलेले आहेत. याच्या बुडाखालची गाडी, ह्या हा जो झोपतो तो बेड, घर, सगळंच्या सगळं, हा खातो ती भाकर, ही तुमच्या आमच्या टॅक्सच्या पैशातून जाते. आता मी तुम्हाला टॅक्सचा पण हिशोब सांगणार आहे, पण पहिले हा काय काय बरळला ते पहा. पुढे तो म्हणतोय, मराठी लोकांनी महाराष्ट्राबाहेर यावं, आपटून आपटून मारू. का बाबा महाराष्ट्राबाहेर? महाराष्ट्र काय, महाराष्ट्राबाहेरचे सगळे देश काय दुश्मन आहेत? सगळे राज्य दुश्मन आहेत? मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार हे दुश्मन आहेत महाराष्ट्राचे का? महाराष्ट्रातले कोणी लोक म्हणतायत की परप्रांतीयांनी इथे येऊ नये? मुंबईमध्ये अर्धे परप्रांतीय आहेत. महाराष्ट्रातलं कोणी हे म्हणत नाही की तुम्ही निघून जा. हा खासदार झाला, ह्याला कळत नाहीये की इथं लढाई फक्त इतकी होती की पहिलीपासून हिंदीची सक्ती नको. महाराष्ट्राच्या शाळेत हिंदी शिकवू नका असं नाही म्हणत आहे कोणी. महाराष्ट्राच्या शाळेत, महाराष्ट्राच्या सगळ्या सरकारी शाळांमध्ये हिंदी शिकवली जाते पाचवीपासून. या फडणवीसनीच ठरवलं की आपण पहिलीपासूनच आणू. त्याच्याविषयीचा विरोध आहे की बाबा पहिलीपासून कशाला? आणि यांनी भांडण बघा कुठे घेऊन गेले. बरं, ते राज ठाकरेंच्या काही कार्यकर्त्यांनी जी मारझोड केली, मी कुठेही त्याला सपोर्ट करत नाही, असं करणं चुकीचंच आहे. माझं म्हणणं आहे संवैधानिक मार्गानेच समजावून सांगा, मी याच्या आधी सांगितलंय. पण याचा अर्थ ह्यांनी मराठी लोकांनी इकडे येऊन दाखवा, आम्ही आपटून आपटून मारू. तू खासदार आहे, संविधानाची शपथ घेतलेली आहे, संविधानिक मार्गाने चालणार, कायद्याने चालणार असं म्हणलेलं आहे, आणि बेकायदेशीर कामं करायला उकसवत आहेत अंधभक्तांना. आणि भाजपचे काही अंधभक्तही मला असं वाटते मराठीमधले, त्यांना आता तरी अक्कल येईल. आणि जर त्यांना अक्कल आली नाही तर समजून घ्यायचं शंड आहेत ते, पाठीचा कणा नाहीये त्यांच्या पाठीमध्ये. महाराष्ट्राची माती काय आहे, इथलं छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला स्वाभिमान काय आहे, हा आता सगळ्यांनाच दाखवण्याची गरज आहे. मी हे बिलकुल म्हणत नाहीये की महाराष्ट्रीयन सोडून इतर सगळ्या राज्यातल्या लोकांचा द्वेष असा कुणीच करायचा नसतो. मराठी माणसांनी कधीच नाही केलाय. हा म्हणतो आमच्या पैशावर जगताय, मोठे मोठे उद्योगपती परप्रांतीय आहे, ते तीन उद्योगपती परप्रांतीय आहेत. कोण? अंबानी, अदानी आणि अजून कोणता तरी असेल. टाटा इथलेच आहे बाबा, मुंबईचेच आहेत ते, पारसी आहेत ते, ते काय नॉर्थ इंडियन नाही आहेत टाटा. मूर्ख. ते सर्वाधिक टॅक्स भरतात म्हणे. आता टॅक्सचा जर का हिशोब काढला ना तर तुम्हालाही सांगते, सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स महाराष्ट्र देतो सरकारला. मोदीकडे सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स महाराष्ट्रातून जातो. इन्कम टॅक्स म्हणजे तुमच्या आमच्या इन्कमचा भाग, आपला जो इन्कम टॅक्स जातो तो. देशाला कॉर्पोरेट टॅक्स तितका नाही मिळत तितका इन्कम टॅक्स मिळतो. खासदार आहे, जरासा अभ्यास पण करत जा म्हणा. भाजपवाल्या लोकांना जरा शिकवत जा तुमच्या खासदारांना. मराठी माणूस टॅक्स तरी भरतो का? अरे येडछाप, म्हणजे टॅक्स भरणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाचा ह्यांनी अपमान केलाय. मराठी माणूस टॅक्स तरी भरतोय का म्हणे. बिहार, तमिळनाडू, उत्तर प्रदेशात तुम्हाला दाखवून देऊ. काय दाखवून देतो रे बाबा?
म्हणजे इथं काय लढाई चाललेली आहे? मध्ययुगात जगतोय आपण. लोकशाही राज्य आहे, संविधानानुसार चालायचं आहे. आमचा मुद्दा फक्त इतका होता, पहिलीपासून हिंदी नको आहे. आणि जर कोणत्याही राज्यातले लोक इथे येत असतील, इथल्या मराठी लोकांच्या बळावर धंदा करत असतील, पैसे कमवत असतील, तर ज्या भाषेत तुम्ही बोलता बाबा ती भाषा तर आमची असली पाहिजे की नाही? निदान कामापुरती हे चांगलं आहे, हे किती रुपयाला आहे, एवढं तर तुम्ही कामापुरतं शिका ना. हीच आमची अपेक्षा आहे, हेच आम्ही म्हणतोय. आणि बरं, त्याच्यावर सक्ती कोणीच नाही म्हणत आहे, फक्त आम्ही इतकं म्हणतोय की बाबा शिका तरी. तुम्ही हे म्हणा ना, आज शिकतो, उद्या शिकतो, परवा शिकतो, महिना लागेल, शिकतोय, चांगलं आहे. नाही नाही, ह्यांचे काय उपटसुंबे काय म्हणतात, चल काय करायचं करून घे, मी तीस वर्ष झाले मुंबईत राहतो पण मराठी बोलणार नाही. तो भाज भोजपुरी अभिनेता उठला, तो म्हणला क बोलणार नाही मराठी, काय करायचं करून घे. तो एक जण म्हटला जिंदाल भाजप I T सेलचा, राज ठाकरेच्या बापाचा महाराष्ट्र आहे का, नाही बोलणार मराठी. अरे एवढी हेकड. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्हाला अजूनही कळलं नाही का हो? हे इतकं जे काय बोलत आहे ना ते फक्त आणि फक्त भाजपची सत्ता इथं महाराष्ट्रात आहे म्हणून. त्यांना माहिती आहे आमचं पाशवी बहुमत आहे, आम्ही काहीही करू शकतो. याच्यावर मोदी बोलले नाही आहे, त्याच्यावर फडणवीसही बोलणार नाही, उद्या बोलले ना आम्ही समज देऊ, इतकं बोलतील फक्त. आणि त्या ठाकरेंच्या मेळाव्यावर बघितले का कशी दुखदुख आपली मनातली काढली. याचा अर्थ समजून घ्यायचा, भाजप हे आपल्या देशातल्या कुणाही नागरिकांसाठी भल्यासाठी नाही, ते फक्त आणि फक्त भाजपचे नेते यांचे खिसे भरतील, त्यांच्या कार्यकर्त्यांचे खिसे भरतील आणि काही मुठभर लोकांचे खिसे भरतील. हे आपले खिसे भरून बाहेरच्या देशात जातील. त्यांनी अर्ध्या भाजपच्या लोकांचे पोरं विदेशात आहेत, तिकडची त्यांनी नागरिकता सुद्धा घेतलेली आहे. आपल्या परराष्ट्र मंत्र्याचे दोन्ही पोरं विदेशी नागरिक आहेत. अनेक भाजप नेत्यांचे पोरं विदेशी नागरिक झालेले आहेत. समजून घ्या, इथून त्यांना घेऊन जायचं आहे. आपल्याला गाजर दाखवलंय धर्माचं, हिंदू धर्माचं सुद्धा सगळ्यात जास्त नुकसान हे भाजपवाले करतायत. कारण जगभरामध्ये लोकांना असं वाटतं की भा हिंदू धर्म म्हणजे हिंसा आहे. हा मूर्ख कुठून उठतोय, ह्याला काय वाटतंय? पुढं म्हणतोय टाटा बिर्ला अंबानीची भाकरी खाताय तुम्ही. टाटा आमचेच आहेत, ठीक आहे, मुंबईचे, आणि अंबानीची आम्ही भाकरी खातो. इकडं आलाय तो, आणि ते मोदी आल्यापासून त्याची जास्त डिंगडिंग वाढलेली आहे. आधीपासूनच तो होता, पण मोदींनी त्यांना फ्रीमध्ये दिलेला आहे. आम्ही त्याची भाकर नाही खात. हे बा, बी एस एन एलनी फुकटमध्ये टावर दिले त्याला वापरायला. बी एस एन एलचे सगळे टॉवर म्हणजे सरकारी, म्हणजे तुमच्या आमच्या पैशातून उभारलेले सगळे टॉवर हे जिओने फुकट वापरले, बिलसुद्धा दिलं नाही. त्याच्यामुळं अंबानीनं आमची भाकर खाल्ली आहे, Nishikant dubey. आणि अंबानीच्या पोराचं लग्नसुद्धा आमच्या खर्चात झालेलं आहे.
आम्हाला सांगतोय मराठी लोक कुठं टॅक्स भरतात म्हणे. हे परत तेच. हिंमत असेल तर महाराष्ट्राच्या बाहेर या. तू कोण काय गुंडा लागून गेलाय काय? का पाकिस्तानचा त्या लादेनची अवलाद आहेस? पाक महाराष्ट्राच्या बाहेर येऊन दाखवा म्हणतोय. इथे लढाई कोणत्या राज्यात राहायची कोणत्या राज्यात नाही राहायची अशी नाही आहे. मुद्दामून भाजपवाले मुद्दा दुसरीकडे भरकटत आहे. मी तुम्हाला कालही सांगितलं, कारण की Raj thakrey यांनी यांची नस ओळखलेली आहे. यांना मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे आणि तोडण्यासाठी हे सगळं करतायत. आणि आता मुद्दामून म्हणजे हे जे Raj thakrey Uddhav thakrey एकत्र आले ते मराठी भाषा रक्षणासाठी आलेले आहेत, हिंदी भाषिकांना हुसकवून लावण्यासाठी, त्यांना घालून आणण्यासाठी नाही आलेले आहेत. तसं असतं तर मुंबईमध्ये आत्ता जे राहत आहेत ना ते राहिले नसते तिथे सुखाने. आज महाराष्ट्रामध्ये कितीतरी ठिकाणी तुमच्या राज्यातून येत आहेत. आता मला खरंच घालून पाडून दाखवायचं नाही आहे. हे बघ बाबा, सगळ्यात जास्त जी एस टी जो आहे तो एकतीस हजार पाचशे तीन कोटी महाराष्ट्राने केंद्राला दिलेला आहे. तुमच्या मध्य प्रदेशने फक्त तीन हजार कोटी, बिहारने एक हजार आठशे, झारखंडने दोन हजार नऊशे कोटी, महाराष्ट्राने एकट्याने एकतीसशे, कळलं का? एक सॉरी एकतीस हजार पाचशे तीन कोटी. एकतीस हजार कुठं आणि तुमचे तीन हजार कुठं? दहा टक्के सुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे अवकातीत राहा. आणि मराठी म्हणून माणूस म्हणून पण मी सांगते आहे, आपणही कोणत्याही राज्यामध्ये गेलो ना आपण तिथली भाषा शिकली पाहिजे, जर आपली उपजीविका त्यांच्यावर अवलंबून असेल तर. अमेरिकेत गेलं तर इंग्लिश बोलतात की नाही, तिथं म्हणणार आहे का मराठी बोला? नाही. हे खूप कॉमन आहे. भाषावर रा प्रांतरचना झालेली आहे, त्या त्या भाषेचा रिस्पेक्ट केलाच पाहिजे. पण हे ज्या पद्धतीने बोलत आहेत त्याच्यावर हे काही नाही बोलणार. हेकडी नका करू बाबा, तिथं गेले धंद्याला तर तिथली भाषा शिका असं नाही सांगणार भाजपवाले. भाजपवाले मुद्दामून काडी लावत आहेत, उकसवत आहेत. मुंबईतल्या मराठी बांधवांनो आणि अमराठी बांधवांनो, आपण सगळे भारताचे नागरिक आहोत. तुम्ही मराठी नाही येत, तुम्हाला हिंदी बोलता किंवा तुम्ही कुठलीही भाषा बोलत असाल तर कृपा करा शिकून घ्या. आणि नसेल येत तर खूप पोलाइटली सांगा की I am really very sorry. खरं तर यायला पाहिजे की नाही? हां, आमिर खान कसं म्हणला की अरे मी इथे राहतो, मला यायला पाहिजे, मला खूप वाईट वाटलं की मला नाही येत. हे हे असतं खरं जेस्चर, ही असते प्रामाणिकपणा की नाही हां, जिथं मला ज्या भूमीत मला धंदा मिळतो, ज्या भूमीत माझं पोट भरतंय, मला भाकर मिळते, त्या भूमीची भाषा तर यायला पाहिजे की नाही रे बाबा, निदान प्रयत्न तर करायला पाहिजे. हे हेकडी दाखवणारे लोक चालणार नाही. आणि मग ते राज ठाकरेचे ते आहेतच थोडेसे सटकलेले, ते कार्यकर्ते त्यांचे लागतात कामाला. समजून घ्या, अजूनही फडणवीसांनी यांचा राजीनामा नाही मागितलेला आहे. या माणसाची खासदारकीच काढून घेतली पाहिजे. हे अशा प्रकारे भांडणं लावायचे काम करतोय.
प्रचंड राग आलेला आहे, कारण की यांनी अख्ख्या महाराष्ट्राचा, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याचा पाया घातला त्याचा यांनी अपमान केलेला आहे. ह्याला माहीत नाही औरंगजेबाला आम्ही इथंच गाडलेला आहे. मराठी आणि महाराष्ट्राचं पाणी काय आहे हे याला सांगावं लागणार आहे आणि त्याला लवकरच सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, याच्यापर्यंत गेला पाहिजे. प्रत्येक मराठी माणसाला कळलं पाहिजे. अरे तुम्ही आज नाही जागे होणार आहे, मग कधी जागे होणार आहे? सगळ्याच्या सगळं हाताच्या बाहेर गेल्याच्या नंतर आणि लढायचं मुठभर आमच्यासारख्या लोकांनी. सगळ्यांनाच लढायची गरज आहे, सगळ्यांनी याच्याविषयी अवेअरनेस पसरवायची गरज आहे. या सगळ्या गोष्टींवर तुमच्या प्रतिक्रिया कळवा. तुमच्या प्रतिक्रियांनी व्हिडिओला जास्त बूस्ट मिळते, लाईकनी बूस्ट मिळते, शेअरिंगनी बूस्ट मिळते, त्यामुळे ते नक्की करा, कारण त्याच्यामुळेच मी हे काम करू शकत आहे. थांबते. Thank you so much.